म्हातारपणाला मुलं आईवडिलाची कशी परिस्थिती करतात हे बघा, मी एक गाणं म्हणून दाखवणार आहे. म्हातारपण हे आल्यावरती अशी किमया झाली, पंख फुटल्यावर सारी पाखर भुरकून उडून गेली रे गेली. कशी आज पोर आई बापाला विसरली, हल्लीची ही पोर आई बापाला विसरली. काय केले आम्ही हे पाप, झालो पोराचे मायबाप. आमच्याच ह्या करणीचा येतोय आम्हा संताप. चंदना परी काया झिजवणी, ओ चंदना परी काया झिजवणी, दैनाई आमुची केली. पंख फुटल्यावर सारी पाखर भुरकून उडून गेली रे गेली. कशी आज पोर आई बापाला विसरली, हल्लीची ही पोर आई बापाला विसरली. कोणी साहेब झाला मोठा, कमवितो भलत्या नोटा. येळेवर अन्न देईना त्या आई बापाच्या पोटा. कोणी साहेब झाला मोठा, कमवितो भलत्या नोटा. वेळेवर अन्न देईना त्या आई बापाच्या पोटा. आई बापाने भीक मागण्या, हो आई बापाने भीक मागण्या, झोळी आता पसरली. पंख फुटल्यावर सारी पाखर भुरकून उडून गेली रे गेली. कशी आज पोर आई बापाला विसरली, हल्लीची ही पोर आई बापाला विसरली. काय करू असून दोन कन्या, नांदाया गेल्या चिमण्या. उठवेना जाग्यावरचे लेकीच्या गावा जाण्या. जागेवरती मरून पडावे, हो जागेवरती मरून पडावे, एकच इच्छा उरली. पंख फुटल्यावर सारी पाखर भुरकून उडून गेली रे गेली. कशी आज पोर आई बापाला विसरली, हल्लीची पोर आई बापाला विसरली. खेळ नमी नातवा संग, जीवनात येईन रंग. काय सांगू तुला सोपाना, सारे स्वप्न झाले भंग. वृद्ध माता पित्याची अशी हो, वृद्ध माता पित्याची अशी दशा आम्हीही पाहिली. पंख फुटल्यावर सारी पाखर भुरकून उडून गेली रे गेली. कशी आज पोर आई बापाला विसरली. हल्लीची पोर आई बापाला विसरली. म्हातारपण हे आल्यावरती असे किमया झाली. पंख फुटल्यावर सारी पाखर भुरकून उडून गेली रे गेली. कशी आज पोर आई बापाला विसरली. हल्लीची पोर आई बापाला विसरली. रामकृष्ण हरी माऊली.